ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार यांच्या पक्षाचे नेते छगन भुजबळ यांनी आज राजभवनामध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी त्यांना शपथ दिली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या जागेवर भुजबळ यांना स्थान देण्यात आलंय. छगन भुजबळ यांना पुन्हा अन्न व नागरी पुरवठा खाते देण्याची शक्यता आहे. तिसऱ्यांदा भुजबळ यांच्याकडे या खात्याची सूत्र जाणार आहेत. दरम्यान आता थोड्याच वेळात मंत्रिमंडळात जी बैठक होणार आहे त्यामध्येच भुजबळ मंत्री म्हणून सहभागी होणार आहेत. विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळाले होते. त्यानंतर देवेंद्र फडणवीस सरकारच्या पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारात छगन भुजबळ यांचा समावेश झाला नव्हता. त्यामुळे छगन भुजबळ प्रचंड नाराज झाले होते. त्यांनी उघडपणे आपली नाराजी अनेक वेळा व्यक्त सुद्धा केली होती. मंत्रिपद न मिळाल्यामुळे छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वापासून आणि पक्षीय घडामोडींपासून लांब राहिलेले दिसत होते. आता त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे आणि खासदार प्रफुल्ल पटेल यांनी सात दिवसांपूर्वी छगन भुजबळ यांना पुन्हा मंत्री करण्याचा निर्णय घेतल्याचे सांगितले जात आहे. त्या संदर्भातील निर्णय भुजबळ यांना कळवला होता. छगन भुजबळ यांनी त्याला दुजोरा देत आपणास एका ओळीचा संदेश मिळाल्याचे सांगितले. दरम्यान सुनील तटकरे यांनी सांगितले की राष्ट्रवादीची एक जागा रिक्त होती, त्या जागेवर छगन भुजबळ यांना संधी दिल्याचे सांगितले. छगन भुजबळ अचानक चर्चेत का आले यावर चर्चा सुरू झाली आहे. भुजबळ ओबीसी नेते आहेत, ओबीसी समाजावर त्यांचा प्रभाव आहे. आता सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे आगामी काळात महापालिका, नगरपालिकांसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्या काळात भुजबळांना नाराज ठेवणं राष्ट्रीय काँग्रेसला परवडणारं नाही. त्यामुळे भुजबळांना मंत्री करण्यात आल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे.